नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये हिरव्या हरभऱ्याचे वडे. अगदी नवीन रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही आणि खूप छान पण आहे करायला पण आणि सोपी पण. चला तर मग करूया. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी ओले हरभरे टाकलेत, अर्धी वाटी ओले वाटाणे टाकले, पाच सहा मिरच्या टाकल्या आता बारीक कट करून. आता यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या आणि एक चमचा जिरे टाकून आपल्याला जाडसर असे मिक्सरला कुटून घ्यायचे. पहिल्यांदा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. आता मी इथे जाडसर कुटून घेतले. आता पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघा, लई मोठं पण नाही लई बारीक पण नाही, असं मी मिक्सरला कुटून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला जितकं बेसन तितकं बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातले आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे, एक चमचा ओवा घालायचा बा हातावर कुस्करून, थोडी मुठभर कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा. आपण मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून अर्धा चमचा तिथे मी लाल तिखट टाकलेली. चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कॉर्नफ्लॉवरनं आपले वडे चांगले क्रिस्पी होते म्हणून कॉर्नफ्लॉवर नसेल तर या जागी आपण एक चमचा तांदळाचं पीठ पण टाकू शकतात, त्यानं पण खूप छान चव लागते आणि क्रिस्पी पण होते. तर चांगलं हे असं मिक्स करून घ्यायचे. नवीन रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकले, तोपर्यंत आपण हातावर सगळे वडे करून घेऊया. थोडासा मी गोळा घेतला आहे आणि आता वडे आपल्याला हातावर थापून घ्यायचे. थोडंसं हाताला तेल जरी लावलं तरी जमते, नाहीतर थोडंसं पाण्याचा हात पण, पण हे वडे चिटकत नाहीत कारण आपला उंडा चांगला चुरण्यात आलेला आहे याचा पिठाचा. आता याबरोबरही थोडेसे तिळे टाकायचे. तिळानं आपले वडे खूप छान लागतात म्हणून आवर्जून तिळे टाकायचे, खूप मस्त लागते. तर शेतातून हिरवे हिरव्या हरभऱ्याचा टाळा आणला की असे हातानं सोलायचा आणि त्याचे वडे करायचे, खूप मस्त लागते. तर वडे सगळे करून झालेले आहेत. आता गरम तेल झालं, आपण जसं पुरीला गरम तेल करतो तसं तेल करायचं आहे गरम आणि त्याच्यात वडे टाकले की गॅस मिडियम करायचा आणि आपल्याला क्रिस्पी होईस तर वडे चांगले तळून घ्यायचे. तर आधी तेल गरम करून घ्यायचं आणि मग वडे टाकले की कमी गॅसवरच आपल्याला वडे चांगले तळून घ्यायचे. तर चमच्यानं कशाला चांगले आलटपलट करून आपल्याला वडे खरपूस असे तळून घ्यायचे. तर खूप मस्त वडे लागतात, नक्की तुम्ही हिरव्या हरभऱ्याचे वडे करून बघा, खूप मस्त लागते. हे बघा, आपले वडे मस्त असे क्रिस्पी तळून झालेले. तर आता एका आपण काढून घेऊया आता वडे. किती मस्त असे आपले वडे तळून झालेले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तयार आहेत आपले हिरव्या हरभऱ्याचे वडे. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि शेतातून हरभऱ्याचा टाळा आला की नक्की करून बघा रेसिपी. पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.